बदलापूर येथील नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. या घटनेच्या निषेधार्थ हजारो नागरिक हे रस्त्यावर उतरले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी होत आहे. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यांना पोलिसांनी अटक केली आहे. बातमी पूर्ण पाहूया. चोवीस तास महाराष्ट्र फास्ट चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नवनवीन घडामोडी जाणून घ्या आमच्यासोबत. बदलापूर येथील नामांकित शाळेत एकूण दोन चिमुकड्यांवर अत्याचार करण्यात आलाय. आरोपी अक्षय शिंदे त्या शाळेत सफाई कामगार होता. त्यांनी अत्याचार दोन मुलींवर केल्याचा दावा करण्यात आला आहे. सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र या प्रकरणी संताप व्यक्त केला जातोय आणि फाशीची सजा आरोपीला होण्यासाठी लोक रस्त्यावर उतरलेले आहेत.